नमस्कार, आपण पाहतात BM news channel. बातमी महाराष्ट्राची बातमी आहे बीडमध्ये. बंजारा समाज ST आरक्षणासाठी महामोर्चाच्या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाला माजी मंत्री बदामरावजी पंडित यांनी या ठिकाणी पाठिंबा दिला असून मोर्चामध्ये यशराज भैया पंडित हे या ठिकाणी सामील झाले. यशराज भैया पंडित स्वतः हजारो कार्यकर्त्यांसह या ठिकाणी मोर्चामध्ये पायी चालत सामील झाले. लाखोंच्या संख्येने या ठिकाणी बंजारा समाज या मोर्चात सामील झाला.